आपल्याला निघून जावं लागतं. तर ह्या गोष्टीवरती मुला मुलींनी विचार करावा की मेकअपमध्ये किती वेळ घालवावा.
धन्यवाद सर.
समाजामध्ये लग्न जमवत असतोय, तर शक्यतो आपल्या समाजामध्येच लग्न जमलं पाहिजे. थोड्या थोड्या अटी शर्ती कमी झाल्या पाहिजेत, एवढाच माझा एक मुद्दा आहे.
धन्यवाद सर. शेवटचा.
तो म्हणजे सध्या मुलं मुली स्वतःच स्वतःचं लग्न जमवत आहेत. मग हे जो कुंडली वगैरे बघण्याचा जो कार्यक्रम आहे की आपण कुंडली बघतोय का, बऱ्याचशा आपण बघतोय आपल्या समाजामध्ये पण लव्ह मॅरेजचं प्रमाण वाढलेलं आहे. मुलं मुलीच्या समोर आई वडिलांना झुकावंच लागतं. एकदा का मुलीने निर्णय घेतला का मुलांनी निर्णय घेतला, त्याच्यानंतर मला एक मुलगी आवडली, त्याच्यानंतर कुंडली तर आपण बघतच नाही. मग हा कुंडली बघायचा प्रत्येक वेळेचा कार्यक्रम आपण केलाच पाहिजे का? याच्या ह्या कुंडली जर जुळली नाही तर त्यांची लग्न सक्सेस झालेलं नाही असं समाजामध्ये दिसून आलंय का? त्यानंतर एक मुद्दा असा आहे की आपण तुकाराम महाराजांना मानतोय, आपल्या कुणबी समाजातच आहे संत होते. आज प्रश्न असा येतो की बऱ्याच ठिकाणी म्हणजे एकाच दिवशी दहा दहा पंधरा पंधरा लग्न असतात आणि ब्राह्मण अवेलेबलच होत नाही. बऱ्याच ठिकाणी ब्राह्मण सकाळी दहाचं लग्न देईल, दुसऱ्याला एकचं देईल, तर संध्याकाळी सहाला एक वेगळ्याचं लग्न लग्नाची तारीख देईल. तर एवढ्या तारखा तर एका ब्राह्मणाला जमत नाही. मग जर आपले हबब जे आहेत हे पण जेव्हापासून हबब झाले असतात ते शाकाहारी खात असतात, शाकाहारी जेवत असतात, मग यांची पण लेवल काय ब्राह्मणांपेक्षा कमी नाही ना. मग हबब लोकांनी जर आपली लग्न लावली तर हा जो मुद्दा आहे की आपल्याला ब्राह्मणाची वाट बघायची आहे, कुंडली बघायची आहे, तर आपण आपल्या या प्रबोधनातून अशी असे ब्राह्मण आपल्यामध्ये पण तयार केले पाहिजेत की जी त्यावेळेस जर ब्राह्मण अवेलेबल नाही झाला तर ते लग्न स्वतःहून लावू शकतात. त्यानंतर आता दादांनी जो एक विषय मांडला ब्लड ग्रुपचा, नक्कीच चांगला मुद्दा होता. पॉझिटिव्ह निगेटिव्ह तर जमतच नाही आणि सेम ब्लड ग्रुपचे पॉझिटिव्ह असतील, सेम ब्लड ग्रुपचे निगेटिव्ह असतील तरी पण चालतील, पण पॉझिटिव्ह निगेटिव्ह हे चालणारच नाही. त्यानंतर ओ पॉझिटिव्हची मुलगी आणि ए पॉझिटिव्हचा मुलगा हा सुद्धा अंशतः चालत नाही. तुम्ही नोंद करून ठेवा, ओ पॉझिटिव्हची मुलगी आणि ए पॉझिटिव्हचा मुलगा हा अंशतः चालत नाही आणि पॉझिटिव्ह निगेटिव्ह हे ब्लड ग्रुप चालतच नाही, हे आपल्या डोक्यातच ठेवा. त्यानंतर एक विषय असा येतो की जेव्हा मुलाला मुलगी पसंत नसते तेव्हा एक कॉमन उत्तर असतं मुलाचं की कुंडलीच जमली नाही. तारखा तर दोघे जण एकमेकांना सारखे देत असतात. मग तो हा मुद्दा कुठे येतो की बाबा मुल आम्हाला मुलगी पसंत नाही, मुलगी पसंत नाही असं सांगायला लाज वाटते, मग काय सांगतात कुंडलीच जमत नाही. हा कुंडलीचा जो मुद्दा येतो हा कुठेतरी याच्यावर सुद्धा संशोधन झालं पाहिजे की खरंच कुंडली जमली नाही तर तो मुलगा किंवा ती मुलगी एकमेकाला अयोग्य आहेत का? पण मला तरी असं वाटतं की कुंडलीच्या बाबतीत जर तुम्ही पैशाचा विचार केला, जर तो मुलगा पैसा पैसेवाला असेल किंवा मुलगी पैसेवाली असेल तर कधी कधी मुलगी कुंडली नाही पण जमली, आई वडिलांना पसंत असलं तर लावून टाकतात.
भाऊ आणि यांच्या जी टच मंडळी आहे यांना साखरपुड्याला बोलवलं तर निश्चितपणे ही संख्या आपल्या मर्यादित करता येईल. तर याच्यामध्ये त्या तिसऱ्या नातेवाईकांनी वाईट वाटून घेण्याचं काम नाही, कारण मग त्यांना असं वाटतं की आम्हाला बोलवलं नाही, तुम्हाला बोल तुम्हालाच बोलवलं. तर इथे जर तो असा ठराव झाला किंवा मी, माझं कुटुंब, माझे भाऊ आणि त्यांना असले टच नातेवाईक एवढ्यांना साखरपुड्याला जर बोलवलं तर निश्चितपणे ही संख्या मर्यादित करता येईल. लग्नाला तुम्ही मित्रमंडळींना बोलवा, त्यामध्ये माझं काही दुमत नाही. Thank you.
मैत्रिणीला पंचवीस तोळी सोन सो गंठण केलेली आहे किंवा नवऱ्याला मी साखरपुड्याला छोटी चेन दिली आहे आणि अंगठ्या दिलेल्या आहेत, तर त्याच्यावर जर खूप चर्चा केली तर खूप बरं होईल. एक लाखाचा भाव आत्ताच आहे, याच्या पुढे अजून किती होईल? एक साधा पंचवीस तोळ्याची जरी गंठण न्यायची ठरली तर पंचवीस लाख रुपये लागणार आहेत. सो समाजाने याच्यावर खूप महत्व, खूप विचार विनिमय करणं खूप गरजेचं आहे आणि ती प्रतिष्ठा नाही हे जर ठामपणे सांगितलं तरच आपण खरोखर ह्या अशा कार्यक्रमांची सफल पूर्ती होईल असं मला वाटतं. धन्यवाद.
इकडे जवळ फेकत असतो, कदाचित त्या दुसऱ्यांच्या डोक्यावर अंगावर पण फेकत असतो. चित्र आठवा. आणि त्यावेळेला एक लक्षात असं येतं की तांदूळ हे जर हे लक्ष्मी आहे किंवा त्याचा जर नासधूस करण्यापेक्षा आपल्याला त्याचं महत्व माहिती आहे का आपण सर्व शेतकरी आहोत, खळ्यावर बांधावर जिथून जिथून आणताय.
सर, तुमचा मुद्दा समजलेला आहे आम्हाला.
मग मुद्दा असा आहे का मग त्याच्यासाठी फुलं वापरावीत का? जर फुलं वापरली, मी फक्त सुचवतो.
सरां सरांनी पर्याय चांगला सुचवला.
हे सर्वजण शेतीमधून पुढे गेलेले आहेत. कुणी डॉक्टर, वकील झाला असेल, कोणी व्यावसायिक असेल, शेतीमधून पुढे गेलेले आहेत. परंतु आज शेतकऱ्याची अशी परिस्थिती आहे की शेतकऱ्याच्या मुलाला कोणी मुलगी द्यायला तयार नाही. ही शोकांतिका आहे. आपण सर्व शेतकरी आहोत. ज्या शेतकऱ्याची मुलगी आहे तो शेतकऱ्याच्याच मुलाला मुलगी द्यायला, परंतु शेतकरी आता नुसता साधा राहिलेला नाही. तो बीएससी ऍग्रिकल्चर झालेला, इंजिनियर झालेला आहे किंवा टेक्नॉलॉजी वापरतो. आज hi tech hi tech technology वापरणारे शेतकरी आहेत. शेतकरी देखील एक लाख रुपये महिन्याला कमावू शकतो ज्याच्याकडे.